नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रजमध्ये वैयक्तिक निकाली कुस्त्याचे जंगी मैदान. सातारा जिल्हा कराड तालुक्यातील उंब्रज येथे शुक्रवार नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कै रामचंद्र बाबूराव जाधव यांचे अठरावे पुण्यस्मरणार्थ निकाली कुस्त्याचे जंगी मैदान भरवण्यात आले होते. मैदानाची सुरुवात उंब्रजच्या महिला सरपंच यांनी श्रीफळ वाढवून केली. त्यासाठी वैयक्तिक बक्षीस उमेश्वर केसरी किताबचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय श्री प्रकाश तुकाराम चव्हाण सरकार चांदीची गदा व कृष्णामाई केसरी किताबचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय श्री कृष्णतराव गणपतराव जाधव, बालाजी टायर्सचे मालक चांदीची गदा, वीस ढाली, दोनशे मेडल व रोख रक्कम अशी मोठमोठी बक्षिसे ठेवण्यात आली होती. भागातील व राज्यातील नामांकित पैलवानांनी मोठी गर्दी केली होती. मोठमोठ्या कुस्त्या पाहून प्रेक्षक आनंदित झाले होते. बक्षिसाचे वितरण भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय मनोजदादा घोरपडे यांचे हस्ते देण्यात आले होते. मैदानामध्ये पंच म्हणून पलव प्रल्हाद जाधव, पलव चंद्रकांत जाधव, पलव रघुनाथ पवार, नाना मोहिते अशा अनेक नामांकित पैलवानांची नेमणूक करण्यात आली होती. हे मैदान पलव प्रल्हाद जाधव यांचे वडिलांचे अठरावे पुण्यस्मरणार्थ भरवण्यात आले होते. महिला व पुरुष पैलवानांना प्रेक्षकाकडून भरपूर बक्षिसे देण्यात आली होती. पलव प्रल्हाद जाधव यांनी बाहेरून येणाऱ्या पैलवानांना जेवण देऊन सर्वांनी निरोप घेतला. त्यामुळे मैदानाचे नागरिकांतून कौतुक होत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.